दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमध्ये 8 तासात गंभीर गुन्हे उघड करत अंबड पोलिसांनी आरोपींच्या मुसक्या आवळल्या आहेत. 14 मार्च रोजी फिर्यादी सुनील सुभाष देवरे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार 13 मार्च रोजी संध्याकाळी 7 ते 8 या वेळेत फिर्यादींच्या मुलाला सुमित देवरे याला त्याचे मित्र अरुण वैरागर, प्रसाद रेवगडे आणि त्यांचे दोन साथीदार यांनी मागील भांडणाच्या कारणावरून फोनवर धमकी दिली. त्यानंतर शुभम पार्क चर्चजवळ बोलावून धारदार शस्त्राने वार करत जीव घेण्याचा प्रयत्न केला. यावरून अंबड police ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला. तसेच पळून जाण्यासाठी आरोपींनी नैतिक ठाकूर यांची मोटारसायकल जबरदस्तीने चोरी केली. या प्रकरणावरून अंबड police ठाण्यात आणखी एक गुन्हा दाखल करण्यात आलाय. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे police उपनिरीक्षक झनकसिंग गुणावत आणि त्यांच्या टीमने अथक प्रयत्न करून 8 तासांच्या आत आरोपी अरुण वैरागर, प्रसाद रेवगडे आणि दोन विधी संघर्षग्रस्त बालकांना ताब्यात घेतले. या कामगिरीबद्दल police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक police आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली अंबड police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक राकेश हांडे, police निरीक्षक सुनील पवार, जयंत शिरसाट आणि संपूर्ण गुन्हे शोध पथकाच्या टीमने उत्कृष्ट कामगिरी बजावली आहे. याबाबत police उपायुक्त मोनिका राऊत यांनी अधिक माहिती दिली आहे.
काल अंबड police स्टेशन या ठिकाणी एक खुनाचा गुन्हा दाखल झाला होता आणि त्याच्यानंतर त्याच आरोपींनी एका मुलाला चाकूचा धाक दाखवून त्याच्याकडची गाडी हिसकावून घेतल्याबाबतचा जबरी चोरीचा देखील या ठिकाणी गुन्हा दाखल झाला होता. तर अशा दोन्ही गुन्ह्यातील आरोपी हे अंबड police स्टेशननी उल्लेखनीय कामगिरी करत अंबड police स्टेशनचे सर्व अधिकारी आणि DB staff यांनी उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे आणि 8 तासामध्ये चारही आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. त्यापैकी 2 या ठिकाणी ज्युवेनाईल आहेत, जे ताब्यात घेतलेले आरोपी आहेत त्याच्यामध्ये अरुण वैरागर आणि प्रसाद रेवगडे अशा आरोपींची या ठिकाणी नावं आहेत. जो मयत मुलगा आहे त्याचं सुनील सुभाष देवरे असं या ठिकाणी नाव आहे. त्याला मारण्याबाबत या ठिकाणी अधिक चौकशी केली असता जुन्या भांडणाच्या कारणावरून त्यांना या ठिकाणी मारहाण झालेली आहे आणि त्याच्यामुळे त्याचा खून केल्याचं लक्षात आलेलं आहे. सर्व आरोपी हे मुद्देमालासह व पुराव्यानिशी अंबड police स्टेशनच्या ताब्यामध्ये आहेत.
या प्रकरणाचा पुढील तपास police निरीक्षक सुनील पवार करत आहेत. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.